नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही घेऊन आलो आहे एक नवीन बॉर्डर रांगोळी. हो, ह्या बॉर्डर रांगोळीची अगदी बेसिक टू बेसिक माहिती आम्ही या रांगोळीच्या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करू. rangoli ready to use रांगोळीसाठी जो तुम्ही प्रतिसाद दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि ह्यापुढे ज्या काही व्हिडिओज येतील त्या अगदी start to end step by steps असतील हे नक्की. इथे मी मार्केटमध्ये ही अशी थोडीशी रफ असलेली रांगोळी मिळते जी आपण संस्कार भारती रांगोळीसाठी वापरतो. कारण पूर्वी काय असायचं, पावडर मिळायची आणि ज्याच्यामध्ये व्हाईट कलर मिक्स करून ती वापरावी लागायची, पण ह्यामध्ये व्हाईट कलर मिक्स करावं लागत नाही. त्यामुळे तशी तशी जी मार्केटमध्ये अवेलेबल असते तशी तशी तुम्ही ती वापरू शकता. आता ही कितीला असते किंवा कशी मिळते, अशा छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये I think मार्केटमध्ये अवेलेबल असते, कारण दिवाळीच्या वेळेला सुट्टी रांगोळी येते, पण अगदी ऑफ सीझनला अशा प्रकारचे पॅकेट्स असतात जे दहा रुपये पर असे पॅकेट्स अवेलेबल असतात. तुम्ही त्यामध्ये वेगवेगळे कलर घेऊ शकता, कारण रांगोळी म्हटली तर खूप सारे कलर्स लागतात आणि खूप सारे कलर्स घेण्यासाठी तुम्हाला असे वेगवेगळे डबे घ्यावे लागतील किंवा असा एखादा बॉक्स बनवावा लागेल ज्याच्यामध्ये सगळे डबे तुम्ही ठेवू शकता. आपल्याकडे श्रीखंडपुरी हे प्रत्येक सणासुदीला करतातच आणि त्याचे डबे आपण ह्या रांगोळीसाठी नक्कीच वापरू शकतो. तर अशा डब्यांमध्ये अशा प्रकारची जी मार्केटमध्ये रांगोळी मिळते ती आपण इथे वापरणार आहोत. आता या पूर्ण रांगोळी बनवण्यासाठीची प्रोसेस म्हणजे ओ एच पी शीट कशी घ्यावी, कुठून घ्यावी किंवा किती मायक्रॉनची असली पाहिजे. तर नॉर्मली वन सेवन्टी फाईव्ह थोडी थिक असते आणि त्याच्यापेक्षाही अजून पातळ मार्केटमध्ये मिळते, पण ती एकदमच पातळवाली घेऊ नका. जी अशी थोडी थिक आहे ती मी इथे घेतली आहे आणि ही ए थ्री साईजमध्ये घेतली आहे. ए थ्री साईज ही ए फोरपेक्षा डबल साईज असते आणि त्याचा मी एट सेंटीमीटरची पट्टी कट करून घेतली आहे. म्हणजे ए थ्रीची हाईट आहे आणि त्याची जी लेंथ आहे ती एट सेंटीमीटर घेतली आहे. आणि ड्रॉइंग पेपरची म्हणजे ड्रॉइंग शीटचीही मी एट सेंटीमीटरची अशी पट्टी कट करून घेतली आहे. एका फुलाचं कटआउट मी रेडी करून घेतलं होतं. जर तुमचं ड्रॉइंग चांगलं नसेल, मी नेहमी हे सांगते, तर तुम्ही प्रिंटआउटसुद्धा वापरू शकता. पण मी इथे अगदीच बेसिक फ्लावर घेतला आहे, कट करून घेतला आहे आणि ते मी इथे ट्रेस करून घेणार आहे. काहीसं असं पूर्ण पट्टीवर चार फुलं बसतील असं, त्यामुळे ती अशी पूर्णपणे सगळी रांगोळी मी इथे ट्रेस करून घेणार आहे. काहीशी अशी म्हणजे ए थ्रीची जी पूर्ण लेंथ आहे ती वापरता येईल. आणि इथे आपण जेव्हा फुलं आपली पूर्णपणे ड्रॉ करून होतील ती अशी दिसेल. ओ एच पी शीटची कट केलेली एट सेंटीमीटरची पट्टी आपण ह्यावर ठेवणार आहोत. सेलोटेपने फिक्स करून घ्यायची बरं का, का कारण ह्या ज्या पट्ट्या असतात त्या इकडे तिकडे हलू नये आणि तुमची जी डिझाईन आहे ती फिक्स व्यवस्थितरित्या स्ट्रेस व्हावी, व्यवस्थितरित्या आपण त्याला म्हणजे उम ड्रॉ करून बॉर्डर करून घेऊ शकतो. त्यामुळे पहिल्यांदा सेलोटेपने त्याला प्रॉपर स्टिक करून घ्या आणि मग काम करा. आता पाण्याचं प्रमाण आणि फॅब्रिक ग्लूचं प्रमाण किती असलं पाहिजे, शक्यतो ही जी हे जे कंटेनर घेतलं आहे त्याचं अर्ध कंटेनर मी एकाच वेळेला बनवते. एकाच वेळेला सगळं बनवून ठेवू नका, कारण हे फ लवकर ड्राय होणारं म मिश्रण आहे. म्हणून तुम्ही जेवढं पाहिजे तेवढंच पहिल्यांदा ड्रॉ मिश्रण रेडी करून घ्या. आता इथे राऊंड ब्रश मी फेविकॉल वा लावण्यासाठी वापरणार आहे आणि झिरो नंबरचा ब्रश मी बॉर्डर करण्यासाठी वापरला आहे. पाणी घेतलं आहे, फॅब्रिक ग्लू घेतला आहे. फॅब्रिक ग्लूला आपण आपल्या कंटेनरमधनं काढून घेऊया आणि जेवढं फॅब्रिक ग्लू घ्याल तेवढंच प्रमाणाचं पाणी आपण त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता हे फॅब्रिक ग्लू जे आहे ना ते मिक्स होताना थोडे लम्स येतात, तर ते लम्स येऊ नये म्हणजे गाठी होऊ नये एवढ्यापर्यंत तुम्हाला ते मिक्स करायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे ते लिक्विड झालं पाहिजे आणि मगच त्याला वापरायला घ्यायचं आहे. तुम्ही पाणी ॲड केल्यानंतर ते काहीसं असं दिसेल, ते त्यात जराही मिक्स होत नाही जोपर्यंत तुम्ही ब्रशने त्याला व्यवस्थितरित्या मिक्स करत नाही तोपर्यंत. तुमच्याकडे ब ब्रश नाही आहे, तुमच्याकडे हे नाही आहे असं करून नाही चालणार. तुम्हाला जर ही रांगोळीची एकूण एक गोष्ट व्यवस्थित करायची असेल तर तुम्हाला सिक्स किंवा एट नंबरचा राऊंड ब्रश आणायला लागेल, झिरो नंबरचा एक ब्रश आणावा लागेल ज्यामुळे तुम्ही बॉर्डर करू शकता. आणि ओ एच पी शीट तर तुम्हाला मी ह्याच्या आधीही सांगितलं आहे, फॅब्रिक ग्लू लागणार आहे, पाणी लागणार आहे आणि कंटेनर ज्याच्यामध्ये तुम्ही हे मिक्स करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता की मध्ये खूप गाठी आहेत, त्यामुळे त्यात तुम्हाला ते व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं आहे जोपर्यंत मिश्रण अगदी इक्वल कन्सिस्टन्सीचं होत नाही आहे तोपर्यंत. मिश्रण रेडी झाल्यानंतर ते मिश्रण आपण आपल्या फुलांवर काहीसं अशा प्रकारे अगदी जाडसर थर नाही लावायचं आहे, खूप पातळ थर लावा आणि एक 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 लावा. जर एकाच वेळेला जर तुमची प्रॅक्टिस नसेल आणि एकाच वेळेला तुम्ही सगळे फुलं करायला घ्याल तर तुम्हीही कन्फ्यूज व्हाल, त्यामुळे एकाच वेळेला एकच फूल कंप्लीट करा. आता तुम्ही इथे पाहू शकता की मी मधल्या गोललाही त्यामध्ये मर्ज करून घेतला आहे. ॲक्च्युली मधल्या गोलला मी नंतर त्याच्यावरती मिरर लावणार आहे आणि म्हणूनच मी इथे पूर्ण ती फ्लावरची डिझाईन आहे त्याला ग्लू लावून घेतला आहे. ह्यापुढेही तुम्हाला जेव्हा रांगोळी टाकायची आहे ना तेव्हा एकाच वेळेला जाडसर थर टाकत जाऊ नका, इक्वल थर टाकायचा प्रयत्न करा, जेणेकरून रांगोळी एकाच ठिकाणी जास्त थर किंवा जाडसर थर स्टिक होणार नाही. रांगोळी टाकताना लक्षात घ्यायचं आहे की जेव्हा आपण पसरवतो त्या रांगोळीला तर पूर्ण भागामध्ये ती व्यवस्थितरित्या पसरा, जेणेकरून ती अगदी इक्वल लेवलची लागेल. तर हळूहळू तुम्ही त्या पूर्ण फ्लावरला फील करा, बॉर्डरला बाहेर घालवू नका. ग्लू लावतानाही, मिश्रण लावतानाही तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला ते जे मिश्रण आहे ते इथे तिथे लावायचं नाही आहे, ते कंटिन्युटीमध्ये एकाच फुलामध्ये म्हणजे ज्या फुलाला आपण ग्लू लावून घेतला आहे तिथेच लावून कंप्लीट करून घ्यायचं आहे.
पूर्ण रांगोळी फिल झाल्यानंतर एका न्यूजपेपरच्या अशा पेपरने त्यावर दाब द्यायचा आहे. प्रेशर दिला तर त्यामुळे जी रांगोळी स्टिक होईल व्यवस्थित ती स्टिक होऊन जाईल आणि जी जराही खालच्या लेअरला स्टिक झाली नाही आहे ती अशी झटकल्याने ती पूर्णपणे बाहेर येईल. व्यवस्थितरित्या झटकायचं आहे, त्याला टॅप करत राहायचं जेणेकरून खरोखर एक्सेस रांगोळी बाहेर येईल. ही लेअर पूर्णपणे तुम्ही पंधरा ते वीस मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास सुकायला ठेवा. सुकल्यानंतर परत सेम प्रोसेस कंटिन्यू करायची आहे. म्हणजे ग्लू लावायचा, रांगोळी टाकायची, टॅप करायचं, प्रेशर द्यायचं म्हणजे पेज ठेवायचा, दाब द्यायचं आणि टॅप करायचा, एक्स्ट्रेस रांगोळी काढून टाकायची. अशाच प्रकारे मी येल्लो आणि ब्लू आणि असं पिंक कलर कंप्लीट करून चारही फुलं कंप्लीट करून घेणार आहे. पूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप तुम्ही जर फॉलो केली तर नक्कीच तुम्हाला अशा प्रकारचे रिझल्ट भेटतीलच. आता तुम्ही इथे पाहू शकता की मी चारही माझी फुलं वेगवेगळ्या रंगसंगतीमध्ये कंप्लीट केली आहेत. दोन लेअर झाल्यानंतरही मी त्याला एक दोन तास सुकायला ठेवलं आहे आणि नंतर मी ही व्हाईट ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करत आहे. आता इथे व्हाईट रांगोळी स्टिक न करण्याचं एकमेव कारण म्हणजे एका लाईनमध्ये रांगोळी इतक्या वेळ राहणार नाही, ती निघत राहील. काही लोकांचं असं डाऊट आहे की ब्लॅक कलरने केलं तर चालेल का? हो चालेल, पण रांगोळीचा जर तुम्हाला त्यामध्ये लुक द्यायचा असेल, इफेक्ट द्यायचा असेल तर व्हाईट रांगोळी म्हणजेच व्हाईट कलर वापरलात तर अतिउत्तम. तर अशा प्रकारे मी चारही फ्लावर्स इथे करून घेतले होते, दोन लेअर टाकून घेतले होते. प्रत्येक लेअरमध्ये पंधरा पंधरा ते वीस वीस मिनिटाचं अंतर घेतलं होतं, प्रत्येक फूल वेगवेगळं केलं होतं आणि नंतर ग्रीन कलर एकाच वेळेला मी कंप्लीट केला होता. सो कशी वाटली तुम्हाला ही आजची डिझाईन, आजचं इनोव्हेशन की नवीन नवीन डिझाईन्स ह्या नवीन नवीन पद्धतीने मला करायला फारच आवडत आहेत आणि खरंच आहे त्याचा जे रिझल्ट आहे ते खूपच छान आहे. अगदी मी कधीच विचार केला नव्हता की माझ्या घरासाठी मला अशा काही रांगोळ्या बनवून ठेवता येईल ज्या मला वारंवार वापरता येतील आणि ज्यासाठी मला रोज रोज रंगाची झंझट करायची नाही आहे, बाहेर काढायचं नाही आहे, एकाच वेळेला बनवून तेच रंग रंगाच्या रांगोळ्या मला त्याच पद्धतीने वारंवार वापरता येणार आहेत. आणि अगदी आउटलाईन झाल्यानंतरही तुम्ही एक दिवस सुकायला ठेवा आणि तुम्ही हे वापरू शकता.
आता काय होईल ना, होऊन होऊन काय होईल की रांगोळी खूप जास्त लागेल पहिल्या वेळेला, खूप नंतर कमी लागेल. तुम्हाला अंदाजा जोपर्यंत येत नाही, जोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत इतकी चांगली रांगोळी तुम्हाला बनवता येणार नाही. पण प्रयत्न सोडू नका. छोट्या छोट्या पॅचमध्ये एखादं फूल पहिल्यांदा बनवून बघा. जर तुम्हाला वाटलं की खरंच हे सोपी पद्धत आहे आणि हे वर्क करेल आणि तुम्ही याचा वारंवार वापर करू शकता, तर नक्कीच अशा घरच्या घरी नवीन नवीन डिझाईन ट्राय करत राहा, रांगोळी बनवत राहा. कारण काही नवीन शिकायला ना वय नसतं आणि शिकलं कधीच फुकट जात नसतं, ते कुठे ना कुठे कामी येतं. तर इथे मी माझा एक पूर्ण पट्टी, म्हणजे जी पूर्ण आठ सेंटीमीटरची जी मी पट्टी कट केली होती, जी बनवत होती, ती तशी कंप्लीट झाली आहे. आणि तशाच प्रकारे ना मी इथे दोन पट्ट्या कंप्लीट केल्या आहेत, जेणेकरून पूर्ण उंबरठा कवर होईल आणि पूर्ण उंबरठ्यावर एकसारखी फुलं मला लावता येतील. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही डिझाईन कशी वाटली आणि बेसिक टू बेसिक रांगोळीचे जे सर्व स्टेप्स ह्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न केले ते कसे वाटले आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच भन्नाट आणि नवीन नवीन प्रयोगामध्ये. तोपर्यंत क्राफ्ट करत राहा, ड्रॉइंग करत राहा आणि रांगोळी बनवत राहा. धन्यवाद.